हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीची एकदम झणझणीत अशी आमटी व सोप्या पद्धतीने मासवडी कशी तयार करायची हे दाखवणार आहे. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही मासवडीची रेसिपी. मासवडी बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या सुकं खोबरं चकत्या करून घेतलं आहे, अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत, पाव वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, मूठभर लसूण घेतला आहे, दोन चमचे धने, एक चमचा खसखस व एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवरती एक तीन ते चार मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता हे तीळ भाजलेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे शेंगदाणे हे छान खरपूस भाजून झाले आहेत, हे आपण काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला सुकं खोबरंही भाजून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटे मंद आचेवरती हे सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या खोबऱ्याचा कलर आता चेंज झाला आहे. हे खोबरं आता भाजून तयार झालं आहे. आपण बाजूला काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला हे सुके मसाले भाजायचे आहेत. इथे मी धने टाकलेले आहेत. आता याच्यामध्येच आपल्याला जिरेसुद्धा घालायचे आहेत. एक दोन मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, तरीही पॅन गरम आहे. आता गॅस बंद केल्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला खसखस घालायची आहे. आता हे भाजून घ्यायचं आहे. आता इथे हे सर्व भाजून झालेलं आहे. हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात अगोदर धने व जिरे बारीक करून घेणार आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे जाडसर असे फिरवून घ्यायचे आहेत. आता याच भांड्यामध्ये आपण तीळसुद्धा फिरवून घेऊ. एक चमचा तीळ आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. आता इथे मी तीळ वाटून घेतले आहेत, ते सुद्धा मिक्स केलेले आहेत. खोबरंही जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व आपण जे एक चमचा तीळ ठेवलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या तिळामुळे वडीला छान क्रंच येतो. आता हे आपण साईडला ठेवूया. आता इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे व वाटून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसणाला छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या लसणाला आता छान लालसर असा रंग आलेला आहे. इथे लसूण मी परतवून घातलेला आहे, याच्यामुळे लसणाचा कच्चा फ्लेवर उतरत नाही वडीमध्ये. आता हे जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे जे वडीचं सारण आहे ते आपण एक दोन ते तीन मिनिटे परतवून घेऊया. हे सारण परतवून झालेलं आहे, आपण साईडला ठेवून देऊ. याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे व हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं वडीसाठी लागणारं सारण बनून तयार झालेलं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत व सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, या फिरवून घ्यायच्या आहेत. आता दोन वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर लसूण व हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. एक दोन मिनिटे आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. इथे वाटण छान परतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे मिक्स करून याला उकळी येऊ द्यायची आहे. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये एका हाताने थोडं थोडं डाळीचं पीठ घालून दुसऱ्या हाताने हे ढवळायचं आहे. म्हणजेच आपल्याला हे बेसनाप्रमाणे पीठ हटवून घ्यायचं आहे. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत याच्यामध्ये पीठ घालायचं. इथे तुम्ही पाहू शकता इतपत हे पीठ घट्ट हटायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून हे पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्या. पाच ते सहा मिनिटानंतर याला छान वाफ आलेली आहे. हे पीठ आता आपलं छान असं शिजलेलं आहे. पाण्याचा हात घेऊन या पिठावरती याप्रमाणे आपल्याला थोडंसं दाबून बघायचं आहे. हाताला पीठ चिकटलं नाही म्हणजेच हे पीठ छान असं शिजलेलं आहे. आता वडी आपण थापून घेऊया. इथे मी पाण्यात रुमाल ठेवलेला होता, तो रुमाल आपल्याला भिजवून या पोळपाटावरती टाकायचा आहे. या कपड्यावरती परत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं बारीक किसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपण जे पीठ शिजवून घेतलेलं आहे ते याच्यावरती घालायचं आहे. पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वडी थापायची आहे. पीठ थंड झाल्यानंतर वडी थापली जात नाही व ती चिरते. आता पाण्याचा थोडा थोडा हात घेऊन आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. हे पीठ गरम असतं त्याच्यामुळे याचा चटका बसतो. पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ आपण थापून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे.
आता आपण जे सारण तयार केलेलं आहे ते याच्यावरती घालायचं आहे. इथे मी अंदाजे तीन ते चार चमचे याच्यावरती सारण घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा परतवून वापरू शकता. हे सारण आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आता याप्रमाणे रुमाल उचलून याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. हळूहळू बोटाने प्रेस करत याचा आपण रोल तयार करून घेऊया. पीठ जर व्यवस्थित शिजलेलं असेल तर ही वडी अजिबात तुटत नाही किंवा मोडत नाही. याच्या वड्या खूप छान होतात. आता याचा रोल तयार झालेला आहे. आपण हलक्या हाताने हा रोल प्रेस करून याला मासवडीचा शेप द्यायचा आहे. सेंटरचा भाग प्रेस करत करत याला मासवडीचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे प्रेस करून मासवडीचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपली मासवडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की किती छान अशी मासवडी बनवून तयार झाली आहे. याला अजिबात भेगा पडल्या नाहीत किंवा ही चिरलेली नाही. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या मासवड्या तयार करून घेऊया. तर इथे आपली ही मासवडी बनवून तयार झाली आहे. आता आपण आमटी तयार करून घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन उभे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. एक दोन मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक इंच आल्याचे काप करून घालायचे आहेत. हे परतवून घ्यायचं आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. इथे कांदा छान लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. हे परतवून घ्यायचं आहे. हा मसाला छान परतलेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. आता हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर एक चमचे जिरे घालायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मिक्सरला जे आपण वाटण तयार केलं आहे ते घालायचं आहे. या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या वाटणाचा आता कलर चेंज झालेला आहे व याला तेलही सुटलेलं आहे.
मसाला छान परतला आहे. आता याच्यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. एक मोठा चमचा हा घरगुती काळा मसाला आहे. तुम्ही याच्याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. एक चमचा धने पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता इथे मसाला छानपैकी परतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया. आमटीसाठी पाणी हे गरम करूनच वापरा, छान तर्री येते. अगोदर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला आमटी दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून या आमटीला आपल्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आमटीला आता उकळी आलेली आहे. या आमटीचा कलरही खूप सुरेख दिसत आहे व वासही खूप खमंग येत आहे. तर आपली ही आमटी बनून तयार झाली आहे. तर हा आपला मासवडीचा रस्सा बनून तयार झाला आहे. एकदम झणझणीत असा हा मासवडीचा रस्सा चवीला खूप अप्रतिम असा बनून तयार झाला आहे. आता या वड्या आपण कट करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता या वड्या खूप छान अशा झालेल्या आहेत. या बिलकुल मोडलेल्या नाहीत किंवा चिरलेल्या नाही. आता याप्रमाणे आपण बाकीच्या सर्व वड्या कट करून घेऊया. इथे मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. या वड्या खूप छान अशा झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपला हा झणझणीत रस्सा व ही मासवडी बनून तयार झाली आहे. हा एकदम झणझणीत रस्सा, ही मासवडी, ज्वारीची भाकरी व कांदा हा बेत खूप छान लागतो. मासवडी व रस्सा बनवण्यासाठी जे काही साहित्य वापरले त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करा. तर तुम्हाला हा झणझणीत रस्सा व ही मासवडी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही ही मासवडी व रश्श्याची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.